संजय जांभळे यांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. पेण तालुक्यातील वडखळ येथील रायगड जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे साहेब यांच्या गणपती बाप्पाचे आज विसर्जन करण्यात आलं. घरापासून ते विसर्जन तळ्यापर्यंत आनंदात टाळ मृदुंग वाजत, भजन गात गणपती बाप्पांचं वडखळ येथे नाचत गाजत मोठ्या हर्षोल्लासाने मिरवणूक काढून गणपती बाप्पा यांचं विसर्जन करण्यात आलं. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे जांभळे साहेब, गोरगरिबांना मदत करणारे व हाकेला धावून जाणारे, वेळप्रसंगी उभे राहणारे यांच्या घरी गणपती 7 दिवस होता. मोठ्या आनंदात हर्ष उल्हासात बाप्पांचं स्वागत करून आज बाप्पाला त्यांनी शेवटचा निरोप दिलेला आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.